वैद्यकीय शिक्षणाबरोबरच रुग्णसेवेला नवे आयाम देण्याच्या दिशेनं सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. येत्या काही वर्षात सीपीआर रुग्णालय देशातील सर्वोत्तम रुग्णालयांमध्ये समाविष्ट होईल, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या दोन हजार एकोणीसच्या बॅचच्या दीक्षांत समारंभ संपन्न झाला, यावेळी ते बोलत होते. दर्जेदार वैद्यकीय शिक्षणाबरोबरच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्सप्रमाणे शासकीय रुग्णालयांमध्ये अत्याधुनिक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या दोन हजार एकोणीसच्या बॅचच्या दीक्षांत समारंभात मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्रांचं वितरण झालं. यावेळी अधिष्ठाता doctor S S More, doctor Ajit Lokare, doctor Reshma Pawar, doctor Vijay Kulkarni आणि डॉक्टर राहुल पाटील उपस्थित होते. सीपीआर रुग्णालयाचा गौरवशाली इतिहास आहे आणि याला देशात दर्जेदार हॉस्पिटल म्हणून उभारण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने विशेष प्रयत्न सुरू आहेत. तसंच वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या नव्या डॉक्टरांनी प्रामाणिक भावना ठेवून गोरगरिबांना रुग्णांना तसंच वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या नव्या डॉक्टरांनी प्रामाणिक भावना ठेवून गोरगरीब रुग्णांना माफक दरात उत्तम सेवा देण्याचे आवाहनही मंत्री मुश्रीफ यांनी यावेळी केलं. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी शैक्षणिक वाटचालीचा आढावा घेतला आणि सचिव केतन ठाकूर यांनी दीक्षांत समारंभाची सविस्तर माहिती दिली.